जेलरोड पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व मशीद, मंदिर व चर्चच्या ट्रस्टींची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 तसेच जेलरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत हे उपस्थित होते. त्यांनी माननीय उच्च न्यायालयाने धार्मिक स्थळांवरील भोंग्याबाबत दिलेल्या निर्देशांची माहिती उपस्थित ट्रस्टींना दिली. मुंबईसारख्या महानगरात न्यायालयाच्या आदेशानुसार सर्व धार्मिक स्थळांवरील भोंगे शांततेत काढून घेण्यात आलेले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील पोलीस आयुक्त यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशांचे पालन करण्याचे निर्देश दिल्याचे त्यांनी स्पष्ट केले. भोंगे काढल्यानंतर पर्यायी मार्ग म्हणून मशीद अथवा मंदिराच्या आतील भागात लावले जाणारे स्पीकर्स केवळ पोलीस प्रशासनाची परवानगी घेऊन व निर्धारित नियमानुसार वापरण्याचे आवाहन करण्यात आले. या बैठकीदरम्यान काही ट्रस्टींनी विद्यमान 15 दिवसांच्या परवानगी कालावधीऐवजी 3 महिन्यांची परवानगी देण्यात यावी अशीही मागणी केली. उपस्थित ट्रस्टींनी पोलीस प्रशासनाने दिलेल्या सर्व सूचनांचे तंतोतंत पालन करू असे आश्वासन दिले. या बैठकीस अंदाजे 80 ते 90 धार्मिक स्थळांचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज आपण जेलरोड पोलीस स्टेशन अंतर्गत सर्वधर्मीय शांतता मीटिंग, धार्मिक स्थळावरील भोंगेच्या संदर्भात आपण मीटिंग घेतली. त्यामध्ये मंदिरचे ट्रस्टी, मस्जिदचे ट्रस्टी, त्याचप्रमाणे चर्च आणि बौद्ध समाजाचे प्रतिनिधी या सर्वांनी सहभाग घेतला होता. धार्मिक स्थळावरील भोंगे काढण्यासंदर्भात विचारविनिमय केला. शासनाचे प्रशासनाचे मुद्दे सर्वांसमोर मांडले आणि मला सांगायला आनंद वाटतो की जेलरोड पोलीस स्टेशन हद्दीतील 26 मस्जिद आणि 137 मंदिर या सर्वांनी एकमुखाने या भूमिकेला, प्रशासनाच्या भूमिकेला पाठिंबा देऊन तात्काळ भोंगे काढून घेण्याचे आश्वासन दिलेले आहे. निश्चितच हे एक चांगलं पाऊल आहे आणि मी सोलापूर पोलीस दलातर्फे, जेलरोड पोलीस दलातर्फे जेलरोड पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व बांधव, मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, त्यांचे मी आभार व्यक्त करतो.